नमस्ते विद्यार्थी मित्रो, आजच्या व्हिडिओ क्लिपमध्ये आपण इयत्ता नववीच्या आर्थिक विकास या प्रकरणातील बँकांचे राष्ट्रीयकरण, वीस कलमी कार्यक्रम व कामगार समस्या हे तीन मुद्दे पाहणार आहोत. थोडक्यात इथं मी या व्हिडिओ क्लिपमध्ये एक्सप्लेनेशन केलेलं आहे, तुम्ही त्याचं वाचन करा, त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न दिले जातील, ते प्रश्न सोडवून मला त्या ठिकाणी सेंड करा. धन्यवाद. Good morning. आज आपण प्रकरण चार मधील इतिहास विषयातील जे प्रकरण चार आहे आर्थिक विकास, यामधील पान नंबर अठरा आणि एकोणीस यावरती सांगितलेले हे जे तीन मुद्दे आहेत, बँकांचे राष्ट्रीयकरण, वीस कलमी कार्यक्रम आणि कामगारांच्या समस्या, याविषयी या ठिकाणी तर थोडक्यात माहिती पाहिजे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगतो की ह्या तिन्ही मुद्द्यांची ओझरती माहिती तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून मी पोहोचवेन. तुम्हाला काय करायचं आहे की पान नंबर अठरा, एकोणीस आणि वीस या तीन पानावरती असणारे ह्या तीन मुद्द्यांची जी माहिती आहे ती काळजीपूर्वक तुम्ही वाचायची आहे आणि त्यामध्ये जर तुम्हाला एखादा भाग नाही समजला तर माझ्या माझ्याशी संपर्क साधायचा आहे. गोष्टी रूपानं तुम्हाला या पुस्तकामध्ये या तिन्ही मुद्द्यांची माहिती इथं सांगितलेली आहे. त्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण मी थोडक्यात इथं या ठिकाणी इथं देणार आहे. त्यामध्ये पान नंबर अठरा वरती तुम्हाला सांगितलेलं आहे बँकांचं राष्ट्रीयकरण. बँकांचं राष्ट्रीयकरण म्हणजे काय, तर ज्या बँका आहेत त्या बँकांची मालकी जी आहे ती जेव्हा शासनाकडे जाते तेव्हा त्या बँकांचं राष्ट्रीयकरण झालं म्हणायचं. मग स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये ब्रिटिशांच्या काळात एकोणीसशे पस्तीस ला इम्पिरियल बँकेची स्थापना झालेली होती. मला पुस्तकामध्ये त्या बँकेचं नाव तिथं या पॉइंटमध्ये दिलेलं आहे. या बँकेचं एकोणीसशे पंचावन्न मध्ये स्वातंत्र्योत्तर काळात म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे पंचावन्न मध्ये तत्कालीन पंतप्रधानांनी एकोणीसशे पंचावन्न मध्ये, त्यावेळेला पंतप्रधान होते पंडित नेहरू, यांच्या कालखंडामध्ये या इम्पिरियल बँकेचं रूपांतर इम्पिरियल बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं एकोणीसशे पंचावन्न मध्ये. पुस्तकामध्ये सुद्धा तुम्हाला या पॉइंटमध्ये हे सांगितलेलं आहे. नाहीतर या पंतप्रधानांच्या कालखंडामध्ये म्हणजे नेहरू असतील किंवा लाल बहादूर शास्त्री त्यावेळेला असणारे मंत्रिमंडळातले मंत्री यांच्या कालखंडामध्ये भारतात असणाऱ्या ज्या बँका आहेत त्या पूर्णतः खाजगी मालकीच्या होत्या, भांडवलदारांच्या मालकीच्या होत्या आणि जास्तीत जास्त नफा मिळवणे, उद्योगांना नफा मिळवून देणं, उद्योगांना भांडवल पुरवणं हा त्याचा हेतू होता. सर्वसामान्यांना या बँकांचा उपयोग तसा फारसा होत नव्हता आणि म्हणून एकोणीसशे पंचावन्न मध्ये इम्पिरियल बँकेचं राष्ट्रीयकरण केलं आणि त्याला नाव देण्यात आलं स्टेट बँक ऑफ इंडिया. म्हणजे आत्ताची असणारी जी स्टेट बँक आहे ही स्टेट बँक एकोणीसशे पंचावन्न ला त्या ठिकाणी अस्तित्वात आली, त्याचं राष्ट्रीयकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. पुढे जाऊन पुढे येणारे जे पंतप्रधान आहेत पंडित नेहरू नंतर आलेले लाल बहादूर शास्त्री आणि त्यांच्यानंतर आलेले इंदिरा गांधी. इंदिरा गांधींनी तर त्यांच्या कालखंडामध्ये जी चौथी पंचवार्षिक योजना आहे गेल्या आपण व्हिडिओमध्ये पाहिलेली, या चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात इंदिरा गांधींनी भारतातल्या प्रमुख चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण त्यांनी केलेलं आहे. राष्ट्रीयकरण केलं म्हणजे शासनाच्या मालकीचे केलेले आहेत. त्या बँकांची यादी तुम्हाला पुस्तकामध्ये या ठिकाणी तर माहीत आहे का तुम्हाला मध्ये दिलेलं आहे. मग अगदी यामध्ये आपल्या गावात असणारे बँक ऑफ इंडिया याचा सुद्धा समावेश आहे की इंदिरा गांधींच्या कालखंडामध्ये या बँकेचं राष्ट्रीयकरण झालं. राष्ट्रीयकरण केलं म्हणजे या बँका शासनाच्या मालकीच्या केल्या. याचा फायदा काय आहे तर हे तुम्हाला पुस्तकामध्ये इथं सांगितलेलं आहे राष्ट्रीयकरणाची पार्श्वभूमी यामध्ये, की जेव्हा सरकारला वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी भांडवलाची गरज असते तेव्हा त्या ठिकाणी या बँकांना मिळालेला जो नफा आहे त्या नफ्याचा वापर शासन काय करू शकत होतं की वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी करणार होतं. त्याचबरोबर देशामध्ये असणाऱ्या गरिबीच्या, बेरोजगारीच्या समस्या, अन्नधान्याची टंचाई या समस्या सोडवण्यासाठी सुद्धा या बँकांमध्ये येणारा पैसा, त्या बँकांना होणारा नफा, या नफ्याचा वापर देशातल्या समस्या सोडवण्यासाठी करण्यात येणार होता. आणि तसा प्रयोग लालबहादूर शास्त्रींनी त्या ठिकाणी केलेला होता. अशी माहिती आपल्याला बँकांच्या राष्ट्रीयकरणाच्या संदर्भात इथं त्या ठिकाणी सांगितलेली आहे. या बँकांचे राष्ट्रीयकरण याचा अर्थ आहे बँका ज्या आहेत त्या शासनाच्या मालकीचं होणं. हा मुद्दा तुम्ही वाचा आणि वाचल्यानंतर यामध्ये काही अडचणी असतील तर माझ्याशी निश्चित संपर्क साधा. याच्या पुढे तुम्हाला सांगितलेलं आहे की इंदिरा गांधींच्या कालखंडामध्ये राबवली गेलेली योजना म्हणजे एक कार्यक्रम, वीस कलमी कार्यक्रम, याच्या पुढचा मुद्दा तुम्हाला सांगितलेला आहे. इंदिरा गांधींच्या कालखंडामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर ला ही वीस कलमी योजना किंवा वीस कलमी कार्यक्रम आपल्या देशामध्ये राबवण्यात आला एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये. आणि ह्या कार्यक्रमाचा हेतू होता गरिबी हटाव. आणि त्या दृष्टिकोनातनं त्या तो कार्यक्रम काय होता, वीस कलमी कार्यक्रम काय होता, त्याची थोडक्यात ओळख आपल्याला पान नंबर एकोणीस वरती या ठिकाणी इथं दिलेली आहे. तुम्हाला इथं पाच मुद्दे दिलेले आहेत वीस कलमी कार्यक्रमातले, ठोकळ प्रमुख असे मुद्दे दिलेले आहेत. त्याच्यातले कोणतेही चार मुद्दे तुम्ही काय करायचे आहेत, वहीमध्ये लिहून काढा आणि त्याचं वाचन करा. ज्या मुद्द्यांचा अर्थ समजून येत नाही त्या मुद्द्यांच्या संदर्भात तुम्ही त्या ठिकाणी माझे संपर्क साधा, त्या मुद्द्यांचा अर्थ तुम्हाला त्या ठिकाणी सांगितला जाईल. विद्यार्थी मित्र, हा भाग पूर्णतः तुम्ही स्वतः वाचन करण्याचा आहे. याच्यामध्ये जर वाचन करताना काही अडचणी येत असतील तर माझ्याशी संपर्क साधायचा. तर या वीस कलमी कार्यक्रमाअंतर्गत देशातली गरिबी दूर करायची होती आणि गरिबी दूर करण्यासाठी वीस कलमी कार्यक्रम इंदिरा गांधी यांच्या कालखंडामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर ला राबवण्यात आला, ज्याचा हेतू होता गरिबी हटाव. आणि या योजनेअंतर्गत मग तुम्हाला कोणकोणते कार्यक्रम राबवले त्याची यादी पाच मुद्द्यांच्या साहाय्यानं तुम्हाला इथं पॉइंटमध्ये दिलेली आहे. तिसरा पॉइंट आहे आपल्याला सांगितलेला कामगार समस्येचा. कामगार समस्या याचा अर्थ भारतामध्ये जे सुरू झालेले उद्योगधंदे आहेत, कापड गिरणी जे आहेत, भारतामध्ये सगळ्यात पहिला जो उद्योग सुरू झाला तो कापड उद्योग सुरू झाला, यंत्रांच्या साहाय्यानं कापड तयार करण्याचा. पहिली कापड गिरण आपल्या देशामध्ये एकोण अठराशे एकावन्न मध्ये मुंबई या ठिकाणी, त्यामधील दादर नावाचं जे आताचं रेल्वे स्टेशन आहे इथं कावसजी दावर या पारशी व्यक्तीनं पहिली सुती कापड गिर गिरणी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे दादर या ठिकाणी.
कावसजी दावर यांनी अठराशे एक्कावन्न मध्ये पहिली कापड गिरण दादर या ठिकाणी त्या ठिकाणी सुरू सुरू केलेली आहे. आणि त्यानंतर मुंबईतल्या वेगवेगळ्या भागामध्ये, जसं भायखळा, तुम्हाला पुस्तकामध्ये सुद्धा या पॉइंटमध्ये सांगितलेलं आहे की भायखळा, दादर, परेल, शिवडी, प्रभादेवी, वरळी अशा वेगवेगळ्या भागामध्ये कापड गिरण्या सुरू झाल्या. आणि मुंबई हे गिरणगाव, मुंबई म्हणा किंवा ज्या भागांमध्ये या कापड गिरण्या सुरू झाल्या त्या भागांना गिरणगाव म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आणि अशा ह्या कापड गिरण्या मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आणि या कापड गिरण्यांमध्ये काम करण्यासाठी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून लोक त्या ठिकाणी नोकरीसाठी जाऊ लागले. भारतातल्या वेगवेगळ्या भागातून लोक मुंबईमध्ये कापड गिरण्यांमध्ये नोकरीसाठी येऊ लागले. आणि हे कामगारांच्या पुढे जाऊन काय झाले, कापड गिरण्यांमध्ये काही समस्या सुद्धा निर्माण झाल्या. म्हणजे काम कारखान्यांचे काम, त्या गिरण्यांचे असणारे मालक आणि कामगार यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला. आणि हे संघर्ष निर्माण होण्यापाठीमागचं प्रमुख कारण होतं आर्थिक कारण. एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये काय तुम्हाला पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे बघा, एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दिवाळीच्या सणाला काय झालेलं होतं की मुंबईतले सुती कापड उद्योग सोडून जे इतर उद्योग आहेत त्या उद्योगामधील का कार्यरत असणाऱ्या कामगारांना पगारात वाढ दिलेली होती, त्यांना बोनसमध्ये वाढ दिलेली होती. तशी वाढ इथं कापड गिरण्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांना दिली गेलेली नव्हती. आणि त्यामुळे कापड गिरणीतल्या कामगारांनी या गोष्टीविरोधात आवाज उठवला, आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचं नेतृत्व केलेलं होतं तत्कालीन कामगारांचे नेते दत्ता सामंत यांनी. या दत्ता सामंत यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत असणाऱ्या कापड गिरणीतल्या कामगारांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दिवाळीमध्ये संप पुकारला, टाळेबंदी जाहीर केली आणि मुंबईमध्ये ज्या धडधडणाऱ्या कापड गिरण्या होत्या ह्या कापड गिरण्या ह्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दिवाळीमध्ये बंद पडल्या. आणि त्यासाठी तुम्हाला पुस्तकामध्ये शब्द वापरलेले की ह्या गिरण्या बंद पडल्या त्यामुळे जणू मुंबईचं हृदयच बंद पडलं असं त्या ठिकाणी इतिहासकारांच्याकडून सांगितलं जातं. या कापड गिरण्या बंद पडल्या, संप पुकारला गेला. कोणत्या कारणामुळे? आर्थिक कारणामुळे. कामगारांना दिवाळीचा बोनस किंवा पगार हा वाढवून देण्यात आलेला नव्हता. दुसरी गोष्ट, कामगारांची जी संघटना होती त्या संघटनेच्या प्रतिनिधींनीही का मालक वर्गाशी चर्चा केली आणि आठ ते सतरा टक्के बोनसवरची तडजोड केलेली होती. आणि त्यामुळे ह्या कामगार प्रतिनिधींच्या वरती सुद्धा, संघटनेच्या प्रतिनिधींच्या वरती सुद्धा कामगारांचा रोष होता. आणि या कारणामधून दत्ता सामंत या कामगार नेत्यांच्या नेतृत्वाखाली कामगार एकत्रित आले आणि गिरणी मालकांच्या विरोधात त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, काम बंद आंदोलन त्या ठिकाणी केले.
मुंबईमध्ये असणारे कापड गिरण्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी बंद केल्या. त्याच्यामध्ये मग शासनानं मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पान नंबर वीस वरती तुम्हाला ते पुढे सांगितलेलं आहे की तत्कालीन असणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले, त्याच्यानंतर आलेले मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले, या मुख्यमंत्र्यांनीही या कामगारांच्या प्रश्न कामगारांचे जे प्रश्न आहेत, आर्थिक प्रश्न, पगारवाढीच्या बाबतीत असतील, हे प्रश्न सोडवण्यासाठी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्रिस्तरीय समितीही नेमली, मात्र त्याचा फारसा उपयोग या ठिकाणी इथं झाला नाही. पुढे अक्षरशः कामगारांनी जेल भरो आंदोलन सुद्धा केलं, अनेक कामगारांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आणि आज अखेर आपल्याला असं दिसून येईल की ह्या सूतगिरणीतल्या कामगारांच्या समस्या सुटलेल्या दिसून येत नाहीत. उलट अनेक सूतगिरणीमध्ये काम करणारे कामगार जे आहेत ते बेकार झालेले आहेत, कारण सुती कापडाला पर्याय बाजारामध्ये पॉलिस्टर कापड त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. आणि या कापडामुळे सुती गिरणीमध्ये काम करणारे कामगार हे देशोधडीला लागलेले आहेत, त्यांच्यामध्ये बेरो त्यांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड त्या ठिकाणी कोसळलेली आहे. अशा पद्धतीनं कामगारांच्या समस्या या कालखंडामध्ये आपल्या इकडे निर्माण झाल्या. सुती कापड गिरण्या ज्या आहेत त्या बंद पडल्या, त्यामुळे ह्या समस्येमुळे देशाच्या आर्थिक विकासाला काही प्रमाणात खीळ बसली. असा हा मुद्दा कामगारांच्या समस्येच्या बाबतीत आपल्याला या ठिकाणी इथं दिलेला आहे. बँकांचे राष्ट्रीयकरण, वीस कलमी कार्यक्रम या गोष्टींच्या द्वारे तत्कालीन पंतप्रधानांनी काय केलेलं आहे, देशाच्या आर्थिक विकासाला चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या दरम्यान सुती का सुती कापड गिरण्यातील कामगारांच्या आंदोलनांमुळे किंवा काम समस्यांमुळे देशाच्या आर्थिक विकासाला खीळ बसली म्हणायचे. विद्यार्थी मित्र, पान नंबर अठरा, एकोणीस आणि वीस यावरती ह्या तीन मुद्द्यांच्या संदर्भात तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचं तुम्ही वाचन करा, ही व्हिडिओ क्लिप एक दोन तीन वेळा पहा आणि यामधील काही भाग समजला नसेल तर निश्चित माझे संपर्क साधा. हा भाग जो आहे या तिन्ही मुद्द्यांचा तो गोष्टी रूपात तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेला आहे आणि तो काय करणं, तुम्ही वाचन करणं, काळजीपूर्वक वाचन करणं, जे शब्द ज्या, ज्या गोष्टी लक्षात येत नाहीत ते विचारणं हे गरजेचं आहे. या मुद्द्यांवरती थोड्या वेळानंतर मी तुम्हाला काही प्रश्न त्या ठिकाणी देईन, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही वहीमध्ये लिहा आणि त्या ठिकाणी मला सेंड करा. धन्यवाद.